नमस्कार मंडळी, Zatpat marathi recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. Sabudana khichdi म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडते. आज आपण मस्त कोणालाही जमेल अशी मऊसूद, मोकळी मोकळी आणि डब्याला जरी द्यायची झाली तरी दिवसभर छान अशी लुसलुशीत आणि नरम राहणारी साबुदाण्याची खिचडी बघणार आहोत. सर्व साहित्याचं वजनी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, चेक करू शकता. सुरुवातीला एक वाटी साबुदाणे स्वच्छ पाण्याने 2 वेळा मी ते धुवून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी जर साबुदाणे असेल तर त्याच्यामध्ये पाऊण वाटी पाणी घालून रात्रभर भिजत ठेवलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता सकाळी एकदम ते सॉफ्ट झालेले आहेत साबुदाणे आणि सुटसुटीत झालेले आहेत. तर पाण्याचं प्रमाण एक वाटी साबुदाणे असेल तर त्याच्यासाठी पाऊण वाटी पाण्याचं प्रमाण योग्य आहे. त्याच्यामध्येच 1 चमचा तेल, साखर आणि सेंधा नमक घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे साबुदाणे अगोदर वाफवून घ्यायचे आहेत. वाफवल्यामुळे कसं साबुदाण्याची जी खिचडी असते ती हलकी आणि सॉफ्ट होते आणि दिवसभर अशीच मऊ लुसलुशीत पण राहते जर तुम्ही डब्याला द्यायची असेल तर. तर तेच मी त्याला थोडेसे स्टीम करून घेत आहे साबुदाणे. तर फक्त 5 ते 6 मिनटं हे साबुदाणे मी ते स्टीम करून घेतलेले आहे आणि मध्येच चमच्याच्या साहाय्याने किंवा फोर्कच्या साहाय्याने हे सुट्टे सुट्टे करून घ्यायचे. आणि नंतर शेंगदाणे भाजताना मीडियम फ्लेमवर हे शेंगदाणे, एक वाटी शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता असे पूर्ण व्यवस्थित मीडियम फ्लेमवर शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे प्रॉपर असे खमंग भाजले गेले पाहिजे. आणि या पद्धतीने थोडेसे कोमट झाले तर खाली चाळणी घेऊन असे सोलून घेऊ शकता तुम्ही. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित अशी चांगलं त्याचं साल निघते. आणि हे थोडेसे पल्स मोडवर फिरवून घ्यायचे. कढईमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं फुललं गेलं पाहिजे. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर तुम्ही स्किपही करू शकता. त्याच्यानंतर कढीपत्ता आणि मिरची व्यवस्थित अशी परतवून घ्यायची. मिरची व्यवस्थित अशी परतवून गेली पाहिजे तर त्याची चव अशी दाताखाली जर मिरची आली खाताना तर त्याची चव चांगली लागते. आणि त्याच्यावरच बटाटा परतवून घ्यायचा. उकडलेले इथे 2 बटाटे मी वापरलेले आहे, तर ते व्यवस्थित असे परतवून घ्यायचं, थोडंसं असं स्लाइटली ब्राउनिश कलर येईपर्यंत. आणि त्याच्यामध्येच ही जी वाफवलेले जे दाणे होते साबुदाण्याचे ते व्यवस्थित असे परतवून घ्यायचे त्याच्यामध्येच. आणि परतवून झाल्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा शेवटला. आणि शेंगदाण्याचा कूट टाकून झाल्यावरही परतवून घ्यायचं 5 मिनटं. आणि नंतर परतून गार्निशिंगसाठी कोथिंबीर वापरलं तरी चालेल. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर ते तुम्ही स्किप करू शकता. तर अशा प्रकारे आपली साबुदाण्याची खिचडी रेडी आहे.
तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.